पण त्या दिवसात मी चांगली माणसं कमवली बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, काकूला जी मी फ्रीली होऊन बोलली, म्हणजे काकू म्हणजे
आय म्हणा आय.
आईच म्हणती वय. आता सांगाय गेली ती एकदम म्हणजे मला टाइम द्यावं, माझ्या माझ्या लगेच लक्षात येत नाही, बराचसा टाइम ओलडून गेला या ससा. खरंच बरं का, मला त्या टायमाला वाटायचं माझी मम्मी वेगळीच होती, तिच्या जागेला मी हिला कशा पाय म्हणजे जागा द्यायची. नमस्कार मित्रांनो, आली बघा घरी आली, म्हणजे कधी कालच आली. पाऊस एवढा चालू झाला, हिनी पण न्यायला आलतं त्यावेळेस पाऊसच होता. काय सांग तुम्ही चालतं की मी काय नाही म्हणते काय, आपण कुठं आलता, मामी पशी आलता ना तिथं मामी.
न्यायला कोण आलत? एवढे दिवस आपल्या घरची कामं सोडून राहते ती कोणतं?
आता तुमची काय घरची कामं होती, मका मोडून तिडून गेलती मी, तोडली नाही बरं का, तशीच आहे.
आणि ही शर्ट ही
तुम्ही नाही का, का तुम्हाला सगळं ऐकच पाहिजे वा हा? तरी भाऊबीज झाले झाले म्हणलं होतं, पण दिवसाना दिवस वाढत गेलं बरं का, सगळं झालं. पण त्या दिवसात मी चांगली माणसं कमवली बरं का मित्रांनो. कसं आहे माहिती आहे का, काकूला जी मी फ्रीली होऊन बोलली, म्हणजे काकू म्हणजे
आय म्हणा आय.
आईच म्हणती वय. आता सांगाय गेली ती एकदम म्हणजे मला टाइम द्यावं, माझ्या माझ्या लगेच लक्षात येत नाही, बराचसा टाइम ओलडून गेला या ससा. खरंच बरं का, मला त्या टायमाला वाटायचं माझी मम्मी वेगळीच होती, तिच्या जागेला मी हिला कशा पाय म्हणजे जागा द्यायची, असं मनात एक घर होतं व. मग मी असं नाही तर कुठलं पण कोण पण असू द्या, माझी जी स्वतःची मम्मी होती. आणि कसं आहे माहिती आहे का, एकतर लहान वयात गेलती, लहान वयात गेल्यामुळं जी माझी मनस्थिती जशी होत गेली आणि मी किती जात होती व तिथं एक 4 दिवस, ती पण फक्त सणासाठी. मामाकडे होती तेव्हा तर मी जातच नव्हती, कारण मामाच्याच घरी मी थांबत होती. तुम्हाला मी सांगितलं, ही पण म्हणजे मामी दाखवली होती ना, ती पण माझी दुसरी मामी आहे. काय पण ती म्हणजे पहिली मामी होती ना, ती पण अशीच अपघातात गेलती. त्यामुळं काय झालं, जी काय घर बघायचं, घर परपंच जी बघायचा होता, जी मी सगळं स्वयंपाक ती करून, सगळी शाळा शिकून सगळं इथपर्यंत आणलं होतं. परत मामी घरी आल्यावर माझं लग्न झालं, मी इकडं आली परत, ही असं झालं व. तर ह्यांनी पण मला लयदा सांगितलं बरं का, आई म्हणत जा, लय चांगली आहे ती बिचारी, तुला काय माहीत आहे. पण माझं ती कसं आहे माहीत आहे का, ती खरंच मनस्थिती लय बेकार आहे. जसं माणूस विचार करताना तसं पुढं पुढं घडत जातं. ती काय बिचारी मला बोलत नव्हती बरं का, आई म्हणून ती खरं तिच्या जाग्याला बरोबरच आहे. तिनं जे करायचं, तिच्याकडनं जे होतंय ते सगळं करते तिनं. मला आता ताईनं एका कमेंट केली मला, बांगड्या तुम्ही घातल्या नाही त्या ज्योतिताई. तर खरं बरं का, टायमिंग म्हणून असं नव्हतं, म्हणजे तिथं होती त्यावेळेस जे आहो असतो काय तर राडा असतो मागं, त्यामुळं मला काय जमलं नाही. तर बांगड्या घालायच्या त्यावर का पैसे दिले तर मला तिनं येताना. मला म्हणली साडी ती घालून चालले पण नेसून चालले पण बांगड्या तर घातल्या नाही त्या. चल म्हणत होती मला, मी घेऊन जाते तुला गावामध्ये जावं लागतं रानातली वस्ती, चल म्हणत होती येऊया घालून लगी ताईला गोट ती घेऊया. पण जमलं नाही, जाणं झालं नाही म्हणून तिनं येताना गपचूप मला पैसे दिलतं. ज्यावेळेस अण्णा नवा गाडीला बॅग बांधायला ती चालली होती त्यावेळेस मला काय म्हणली इकडे आणि ही पैसे घेऊन बांगड्याभर. आणि कसं झाले माहिती आहे का, माझ्या हातात एकाच हातात बांगड्या आहेत आणि एका हातात बांगड्या नाही, ते तिला पण दिसून आलं ना.
जायची लय गडबड होती सणाला, घालून जायची असते त्या बांगड्या.
अहो तसं नसतं, मी माहेर नाही येताना कायम मित्रांनो बांगड्या घालून येते. माझं कधीच असं नसतं की मी बांगड्या घालून म्हणजे न घालता येते. आणि त्यात काय झालं माहिती आहे का, ज्या वेळेस मी शेळव्याला गेली तरी मामाने मला बोलवलंच होतं, तर ह्यांनी चालले तर कामाला. आता जावा जावा आणि लवकर या काय नको म्हणत होती मी जायला तुम्हाला, तर आज चालले तर लवकर या हो.
जाऊ दे आता, लवकर ये. होय होय.
डबा नाही काय नाही, आज निस्तरी काम. लवकर येणार आहे ना? गेलं बघा ह्यांनी पण कामाला. नको म्हणत होती आज लगी लगी, पण ह्यांनी म्हणलं घरी बसून तर काय करते, चार पैसे येतील आपल्याला, रानात मका पण टाकायचे. बरं असू द्या म्हणलं, जावं काय अडचण नाही म्हणलं. पण डबा पण करू दिला ना, कारण लवकर येतो म्हणलं, नाही तर नाश्ता बाहेर करतो म्हणले. तर सगळं काम पण आवरलं, म्हणलं सुरुवात देवपूजापासून करावं. पण म्हणलं होतं डबा करते तर नकोच म्हणलं, आधीच ठरलं त्यांचं जायचं, गेले तर आता काय नाही, दिवसभर घरी एकटे सगळं नुसतं कामच करत राहायचं. जी कणसं आहे ती पण सोलून जी घरात टाकायची ती थोडी असल्यामुळे आपल्यात काय मशीनवाला आला नाही. आणि काल गेली ती शाळेला, ज्यावेळेस मामी स्वतः बरं का, मामीला पण वाईट वाटलं. मामी म्हणली अगं माझ्याकडनं तू जात होती आणि आज डायरेक्ट कशी तू उमऱ्याला गेली, मला विसरली का? मग तसं म्हणल्यावर मला वाईट वाटलं ना, कारण माझं सगळं मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, लहान होती मी, शाळा ती शिक्षण सगळं तिथंच, मामी होती त्यावेळेस तिथंच. मग ज्यावेळेस मामाचं लग्न झालं तरी एक वर्षभर मी तिथंच होती. मामीचा सहवास एवढं माया तर एवढ्या लावते त्या बरं का, सगळी सगळी माणसं चांगली आहे ती मला. माझ्या जीवनात महत्त्वाचं बरं का, पैसा नसू द्या, पैसा कोण घेऊन जात नाही, पण चांगली माणसं सोबत पाहिजे ती. खरंच बरं का, माणूस गेल्या माणसाची नुसतं म्हणायला पाहिजे या माणूस खरंच बरं का, हे चांगलं होतं. पैसा पैसा सर्वस्व नसतो, चांगली माणसं. आणि ह्या दिवाळीत असं एवढं भारी झालं ना, मी खरंच चांगली माणसं कमवली ती. आता जी मला ना खरंच आईची कमतरता होती ती आता पूर्ण झाली बरं का. मला आता वाटत सुद्धा नाही मला आई नाही, कारण एवढं भारी ती खरं बरं का आई लय भारी आहे. ज्यावेळेस तिनं मला लसूण दिला बघा, आता लावायचा आहे मला, कधी लावायचा काय ती मला माहीत नाही, मी ताईला तर विचारणारच आहे. पण ताईचं पण कसं झालं माहिती आहे का, ताई आहे त्या आजारी, ताईला काल सलाईन लावली होती. मी आले आल्या गेलती ताईकड, म्हणजे बरं वाटतंय का जरा, थकवा आहे त्यांना, म्हणजे जरा कमजोर असल्याने वाटतं या सलाईन ती लावल्यामुळं जरा बरं वाटेल असं वाटतं या. अजून काय मी गेली नाही, सकाळची टायमिंग आहे, चहा पाणी झाले सगळं, काय तर स्वयंपाक पण करावं म्हणलं आणि जी देवपूजा आहे ती पण आपटून घ्यावं म्हणलं. एक एक करच लागते की टाईम. आता ह्यांनी गेले तर म्हणल्यावर बाकीच्या सगळ्या जबाबदाऱ्या आता माझ्यावर आहे त्या. खरंच बरं का माहेरला गेलती, पण ज्यावेळेस तिथल्या आठवणी मी खरंच संग घेऊन आली आहे. खरं बरं का म्हणते ती कधी ना कधी मुलीला सासरी यावंच लागतं, माहेरात किती दिवस असते. तर मी होती तिथं पण एवढं भारी वाटत होतं मला, नको वाटत होतं याला पाय वळ निघता निघत नव्हता आणि निघला पण असता बरं का. पण कसं आहे माहिती का, लहान बाळ आहे हो त्या घरात, मला एवढं भारी वाटतं ना, म्हणजे माझा भाचाच अक्षरशः ना तसंच आठवतंय त्याला खेळवलेलं. सकाळ सकाळ फोन आलता अण्णाचा, उठली का नाही, काय करती काय नाही, एवढ्या सकाळ सकाळ फोन आलता बघा. तर असं असतं बघा वडिलांचं, अण्णाचं पण टेन्शन होतं, अण्णाला पण म्हणजे कसं आजारी होतं अण्णा, अण्णाला पण जरा खरंच अशक्तपणा म्हणजे जरा काय उलटी जुलाब चालू होतं, पित्ताचा त्रास असल्यामुळे ती राहतं बरं का, पण काळजी ही मा राहतीच. इतक्या दिवस राहून आणि येताना नेमकं त्यांना तसं झालं. आता बरं आहे तर म्हणलं, लावली होती सलाईन ती, अजून संध्याकाळी जाऊन सलाईन लावून आणली. मग सकाळ सकाळ गेलो, एक इंजेक्शन गोळ्या आणल्या होत्या, पण मी सांगितले त्यावेळेस जरा सलाईन लावलं ना माणसाला थकवा येतो. मामीनं पण बोलवलंय, मामीच्या गावची यात्रा आहे, तर मला जायचं आहे बरं का शेळव्याला. खरंच बरं का तिथलं वातावरणच एवढं भारी असतं. स्वतः मी 9 दिवसाचं नवरत्न त्या देवाचं करते, खंडोबाचं. ज्यावेळेस आपलं घटात कसं घट बसते तर 9 दिवस ती माळा ती असते त्या, तसं त्या देवाचं पण तसंच आहे, 9 दिवस घट बसते तर देवाचं. तर एवढं भारी बरं का तिथं जी सजावट इतकं भारी असतं ना तिथं. मामीने खास मला बोलवलंय आणि राहतं बोलवलंय. आताच नाही बरं का, जस्ट तुम्ही म्हणचाला आता कुठं तर आली नाही तर वरनं लगेच जायचं प्लॅनिंग हिच्या डोक्यात आहे, तसं काही नाही. आता टायमिंग आहे बरं का 12व्या महिन्यात, म्हणजे डिसेंबरमध्ये आहे ती यात्रा, मग मी त्यावेळेस जाणार आहे. ह्यांनी पण म्हणले तर जा, कसं आहे माहिती आहे का, ह्यांनी पण मला ह्या बारीनं म्हणजे ह्याच दिवशी किंवा सकाळ उठून असं केलं नाही आणि एवढ्या दिवस राहिली म्हणून नाराजगी पण व्यक्त केली नाही. बोलते तर एक दोन शब्द आता कोण पण बोलेल घेऊ तेवढं बोलते तर त्यांचं काय सुद्धा नसतं तसं बरं का. आज कसं आहे माहिती आहे का, इतक्या माणसातनं ती आली मी आज, आणि आज घरी एकटीच आहे. मन कसं रमल कसं नाही, आता टेन्शन आलं या. ताई पण गेली तिच्या आत्याकडं आल्या आल्या, आणि तिचं कसं आहे माहिती आहे का, तिला आणलेल्या नवीन नवीन गोष्टी, जी काय चप्पल, ती ड्रेस, ती सगळं ती तिच्या आत्याला दाखवायला, तिची म्हणजे आत्याची मुलगी आणि तिची वहिनी, तिला पण दाखवायला. तिला एवढं भारी वाटायला लागले ना, आल्या आल्या हुक मला आत्या मला अण्णानं घेतलंय ते असं कुठं सांगत ती फिरते गेली. आता आता माझं पण चालू आहे, एक एक करायचं आहे बघा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओ.